हे बघा इवाई, तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका, रश्मीची काळजी करू नका तुम्ही. हां, तुम्हाला सांगितलं ना, ती आमची सून नाही बघा, माझी पोरगीच आहे ती. माझ्या पोरीवर जेवढं प्रेम नाही ना करत तेवढं मी सुनव प्रेम करतो. तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही हाय काळजी घ्यायला. हं? बिंदास राहा तुम्ही.
गप गप रडू नकोस. हं? रडायला काय झालं? नवे नवे आता मी चालली तर लगी रडायला लागली. हां, तुला यायचंय का माझ्यासोबत? का रडायला लागली आहे दुःख असल्यासारखं लई? हं? हां, नाही नाही आई गं, म्हणजे म्हणजे तुम्ही सगळे अचानक आलात वगैरे ना, आणि तुला स्वयंपाक वगैरे करावं लागला एवढ्या उन्हातानाचं, म्हणून मला वाईट वाटलं गं. तू आधी फोन करायचा असतो बघ आई की आम्ही येणार आहे हे म्हणून सनी फोनच नाही केला. मी खूप आनंदी आई, नको टेन्शन घेऊ, जावा तुम्ही. चल बाहेर सगळे थांबलेत, जाऊया आपण, चल. अगं रश्मी, खरं खरं सांग की मग. अगं तुझ्या आई टेन्शनमध्ये की बिचारीने किती बारीक चेहरा केला आहे. कसलं दुःख असेल तर सांग ना तुझ्या आईला. हं? आता हे बघ, तुझी आई कधी जरी आली फोनवर, आता तुम्ही रोज बोलताय, व्हिडिओ कॉल करताय, रोज भेटल्यासारखंच आहे की. पण तुझी आई फक्त आली आणि माहेरला माहेरला चालली, हां म्हणजे ती चालली तर लगेच तुला कसलं एवढं वाईट वाटायला लागले? काय तुला सासरी काय लय कोण हाणतंय मारतंय का? कसलं दुःख आहे का? सूर्याचं तुझी काय भांडणं झालं ते? आईपासून काय लपवू नको, आईला सगळं सांगायचं असतं. सांग सांग काय असेल तर. रश्मी, काय जावाई बापासून तुझी भांडणं झाल्यात का? काय बोलते शालिनी? काय झाले? काय लपवते का माझ्यापासून? हां, मी चालली तर रडायला लागली. काय झालंय खरं खरं सांग. मगापासून बघते मी, जशी मी आली ना तशी तू नाराजच वाटते मला. काय झालंय? जावाई बापासून तुझं काय बोल भांडणं झाल्यात का? शालिनी काय बोलली? हां हम्म हम्म शालिनी काय बोलली? बरं शालिनी सगळ्यांना दिसतीय. शालिनी ह्यांच्या नजरेत सगळी काय ही झाली काय की शालिनीच का दुश्मन धरायला लागल्या ते, पण ह्यांनी काय केलेलं ह्यांना दिसत नाहीये. कसे असतात काय माहीत लोक ग बाया. एवढं सगळं करून सवरून सनी पण अजून दुसऱ्यांनाच म्हणायचं ही दोषी आहे आणि हिने असं केलंय. स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी सवय अशा लोकांना. शालिनी काय झालंय तुला? अशी का बोलायला लागली? हा नाही नाही, माझी पुरी काय बोलत नाही म्हणून सनी सगळं सहन करते म्हणून सनी काय तू काय तिला हाणणार मारणार काय? हा सगळं सांगितलंय रश्मीने मला, सगळं सांगितलंय. तू आहे ना, मी मान्य करते माझ्या पुरीने तुझ्या थोबाडीत मारली, पण तू पण तिला काय साधी बोलली नाहीये आणि तिला तू हाणलंस ना. हा आई आई चल चल बाहेर चल, सगळे बाबा आई सगळे सगळे बाहेर येत. हं? चल. अगं ते रियाला मी राहा राहा म्हणते पण रिया पण राह नाही, ती म्हणते नाही नाही म्हणते, तिच्या मम्मीचा फोन आला होता ना तर तिला चार दिवस राहा म्हणलं तर ती पण राही नाही. जाऊ दे मग आई चल ना. हे बघ मला इथं थांबायचं पण नाही काय नाही आई, मी मी हे मी सगळं हँडल करते, तू टेन्शन घेऊ नको माझं. फक्त असं वाटत होतं की माझी आई आली सासरी, बाबा हे आले सगळे, तर दोन चार दिवस राहावं माझ्यापेक्षा एवढंच वाटत होतं, म्हणून मी रड रडायला लागली आई, बाकी काय सुद्धा नाही आहे. मला कोणी काय बोललं तर मी खंबीर आहे, तू नको टेन्शन घेऊ. हं? आणि जावाई बापूची माझी तुझ्या जावाई बापूची माझी जर भांडणं झाली असेल तर थोडीफार भांडणं ही असतेच, एवढं काही नाही आहे. नवरा बायकोची भांडणं होत्यात पण आणि ती मिटत्यात पण. तू नको एवढं लोड घेऊ, टेन्शन नको घेऊ. चल तू बाहेर चल, सगळे थांबल्यात वाट बघत, चल.
रश्मी तू थांब. शालिनी माझ्या पुरीला खेळायला थांबले का इथं? हं? नाही नाही, त्या संजय सोबत लग्न केलंय ना त्या सावकाराच्या पोरासोबत, अगं त्याचा संसार तरी नीटनीटका कर की. आई बापाच्या घरी एवढं नसतं राहायचं. अगं आता तुझं लग्न झालंय, आम्हाला सुद्धा वाटतं की तुझं लग्न झालंय तर तुझा संसार चांगला अं, थाटामाटात व्हावा, सुखाने व्हावा, लेकरूबाळ व्हावं हे वाटतं. अगं तू त्या नवऱ्यापाशीच राहत नाही, सासरी राहतच नाही, माहेरमध्ये चिथं राहते, माझ्या पुरीला छळती, तिला घालून पाडून बोलती. हा कसा तुझा संसार व्हायचा ग? अशाने संसार होत असतोय? लग्न करायचं ना दुसऱ्यांचा आयुष्य बरबाद करून आईबापाच्या इथंच प- पडीक प- पडायचं. हा काय बोलते तुला कळतं का? मला असं वाटतं शालिनी तू काय कर, संजयसोबत लग लग्न केलंय ना तर त्याचा विचार कर जरा. हं? त्याने आईबापाच्या विरोधात जाऊन तुझ्यासोबत लग्न केलंय हे पण जरा थोडी जाणीव ठेव. माहेरमध्येच येऊन सनी तुझं लग्न झालं हे सुरू नकोस. होय, माझ्या संसाराची लय चिंता आहे हो तुम्हाला. तुमच्या पोरीचा संसार टिकतोय का ना हे बघा पहिलं, कळलं का तुम्हाला? आहे ना तसं माझं पहिल्या नवऱ्याने मला सोडून दिलं, लफडं केलं. हा अहो माझ्या नवऱ्याने पण आहे ना लफडं केलं, ती तू पण तुमचाच हात आहे सगळ्यांचा. हा तिथं नाही म्हणणारी ना तुमच्याच मैत्रिणीची पोरगी होती ना, तुम्हाला माहीतच होतं की माझा संसार पण तुमच्यामुळेच मोडला. आणि आता ही संजय पण तुमच्या डोळ्यात खुपतोय ना, श्रीमंताच्या घरात मी लग्न केलं ना तर तुमच्या डोळ्यात खुपतोय, माझं सुख तुम्हाला देखवत नाही. माहेरमध्ये मी इथं आली तर संजय माझा नवरा काय बोलत नाही ना मला, राहा तुला किती दिवस राहायचं हे तुमच्या डोळ्यात खुपतंय सगळं. पण तुम्ही माझ्या संसाराची चिंता करणार बरं का हो शांता काकू? हं? तुमची जी रश्मी ना रश्मी, तिचा संसार टिकतोय का ती बघा पहिलं. सुरेश चिंतेची लय भांडण नाही तर तुमची जी पोरगी ना, तुम्ही यायच्या आधी तिला सरप्राईज दिलं होतं ना, त्याच्या आधी ना आमच्या घरात लय मोठं महाभारत चाललं होतं, भांडणं चालली होती. आणि ही रश्मी म्हणणारी ना निघून चालली होती माहेरला कायमची, ती पण सुरमेशाला न घेता, कळलं का? नवरा बायकोमध्येच भांडणं झालं ते, आणि ती पण माझ्यामुळं नाही. तुमची रश्मीने ना तुम्ही लय कान भरता ना तुमच्या पोरीचं, शालिनी अशी करते तशी करते, मला घराबाहेर हाकडलं होतं आणि मला अक्षरशः जी नाही ती काय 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 बोलली आहे, म्हणून माझ्या भावाने माझी साईड घेतली आणि त्या दोघांची नवरा बायकोची भांडणं लागली, कळलं का? त्यामुळे ना तुमच्या पुरीचा संसार टिकतोय का ती बघा. माझ्या संसारा माझ्या संसाराची तुम्ही चिंता करू नका, समजलं का? माझ्या साईबाबाच्या घरात उभा राहून मलाच धमकी देताय तुम्ही. हा चांगलं धाडस होतं या. रश्मी काय बोलते शालिनी? जावई बापा असं बोललं का तुला? हा अहो शांता काकू काय तुम्हाला तुम रश्मी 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 तुम्हाला लय खरं सांगते का? हा नाही नाही, माझ्या भावाला तिकडं नेलं, दोन चार दिवस तिकडं राहिलं, त्या रियाचं रियावर संशय घेते ना रश्मी? हं? नाही रियाला म्हणते चार दिवस राहा, आठ दिवस राहा, चांगल्या मनाने म्हणते का बघा ना रश्मी, विचारा ना तिला. रश्मीला खरंच असं वाटतंय का रियाने इथं राहावं म्हणून सनी? हा अहो माझा भाऊ चांगल्या मनाने त्या रियाला बोलतो आणि ती रिया कोण आहे? हा रश्मीचीच मैत्रीण आहे ना, आहे का नाही तिचीच मैत्रीण? मग किती खोटं खोटं त्या मैत्रिणीचं पण नातं निभावती या. राहा राहा म्हणते तर हिला तर अक्षरशः विचारा ती रिया हिने कशामुळे भांडणं केली? रश्मीनी ना रश्मीनी सूर्य माझ्या भावावर आरोप केला की तुला रियास बोलायला लागते ना असं तसं लय काय काय संशय घेतलाय. आणि ना माझ्यामुळे ना तुमच्या पुरीचा संसार जर मोडला तर माझ्यामुळे मोडणार नाही, तिच्या संशयामुळे मोडणार आहे. माझा भाऊ एवढं चांगला पवित्र अं, वागतोय त्या रियाला अक्षरशः बिचारीला, आणि तिच्यासोबत एवढा ॲक्सिडेंट झाला, तिचं लेकरू मेलं म्हणून बिचारी तिला अक्षरशः आधार देतोय. तर ही रश्मी हा एकाचं दोन करून हिला कोणी काय सांगितलं काय झालं तर लगेच वेगळाच अर्थ काढते या. माझा भाऊ काय असा आलतू फालतू वाटलाय काय? हा कळायला पाहिजे ना.
रश्मी, खरं खरं सांग, तुला तुला माझी शपथ आहे, माझी शपथ आहे, खरं खरं सांग. मी यायच्या आधी भांडणं होते का तुमच्या घरात आणि जावाय बापूचं आणि तुझे खरंच भांडण नाही आणि ते रियामुळं? हां, मला काय माहीत ग रियामुळं जर तू हे बघ रश्मी, मी तुला किती वेळा सांगितलं रियाच्या मनात तसं काय सुद्धा नाही आणि जावाय बापूच्या मनात पण तसं काही नाही. तू का उगा संशय घेते? हां, आणि राहिलं ती शालिनीची तुझी भांडणं झाली होती ना, तर मी तिला आहे ना मी सांगितलंय, ती तुझ्या सासऱ्याला सुद्धा सांगितलंय, बोलली मी तुझ्या सासऱ्याने मला समजून सांगितलंच आहे तसं. हं? आणि शालिनी कधी काय बोलली तर मला सांग, मी हाय खंबीर, मी पण बघून घेते. आता झालं लय लय निब- निभावलं नातं. माझ्या पुरीला जिथं सुख नाही ना तिथं माझी पोरगी वेगळं राहील, पण वेगळी राहील म्हणजे ती अं, जावाय बापूचं तुझंच भांडणं झाली म्हणते. काय म्हणते ही शालिनी? खरं खरं मला तुझ्यातून ऐकायचंय, माझी शपथ आहे, सांग लवकर, खरं खरं सांग. ते रियाचा राग आलाय का तुला इथं आली म्हणून? हां, आणि ती रिया इथं राहायचं ती राहायचं म्हणत होती, तुझ्या मनात खरंच नव्हतं का असं? हं? हो आई, मला नाही आवडत ते रिया. ते रियासारखी ना सुरमिशीच्या बाबाच्या जवळ जवळ जाते, मला नाही आवडत. मला आधी आधी असं झालं तर मला काय वाटत नव्हतं का. आधी आलीच होती ना, माझं नवीन लग्न झालं होतं त्यावेळेस, लक्ष्मीच्या वेळेस मी काय बोलले का? पण मध्ये जे प्रकरण झालंय का नाही की रियाने मला फसवलं, सु सुरमिशीच्या बाबाने पण मला फसवलं. मला असं वाटतं की सुरमिशीचे बाबा माझ्याशी खोटं बोलते ते. मला असं वाटतंय बघ आहे की की सुरमिशीच्या बाबांना मी आवडत नाहीये, ती रिया आवडायला लागली असं वाटायला लागले आणि रियाला पण सुरमिशीचे बाबा आवडायला लागले. मला असं वाटतंय आई की की त्यांचं काहीतरी चालू आहे, माझ्याशी खोटं बोलतात असं वाटायला लागले. मी जेव्हा बेडरूममध्ये गेले होते ना, स्वयंपाक करत होते आणि जेवण करायला मी बोलवत होते आणि रिया आणि सुरमिशीचे बाबा एकमेकाच्या मिठीत होते आणि माझ्या बेडरूममध्ये होते बघ आई. सांग बरं आता, माझ्याच बेडरूममध्ये माझ्याच नवऱ्यासोबत दोघं काय करत असतील सांग ना आई. एखाद्या बायकोच्या डोक्यात असा विचार येईल का नाही सांग बरं. मी संशय नाही घेण्याचा प्रयत्न करते पण मला ते चित्र दिसतंच आहे वरवर वरवर तसं चित्र दिसतंय, मग काय करू मी सांग बरं. नाही आवडत मला रियासोबत बोललेलं ह्यांनी. अगं रश्मी, हा काय बोलते तू? खरं सांगते काही? म्हणजे खरं जावाय बापून रिया बेडरूममध्ये होते का आणि एकामेकाच्या मिठीत होते म्हणजे कसं असं? अगं हे बघ रश्मी, मला असं वाटतंय तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. अशी ती रिया अशी वाटत नाहीये मला. हा, ती जर तिला जर असं वागायचं असतं तर मी लगेच ओळखलं असतं. मला नाही वाटत रियाच्या मनात किंवा जावाई बापूच्या मनात असं काय असेल. हं? अगं आई, म्हणून मी तुला सांगत नव्हती बघ. मला माहित आहे की तू आता माझ्यावर विश्वास नाही ठेवत. जसं मी आधी तुझ्यावर विश्वास नव्हता ना ठेवला का आई, तसं आता तू ठेवत नाहीये. पण मला कुठंतरी जाणवतंय की रियाचं आणि आणि सुरमिशीच्या बाबाचं काहीतरी चाललंय, माझ्यापासून लपवत्यात आहे आई. मी मी असं पण ऐकलंय की सुरमिशीचे बाबा म्हणत होते रियाला की तू मला अर्ध्या रात्री पण फोन कर, मी यायला तयार आहे, मला फोन करत जा. आणि रिया पण रडत रडत बोलत होती, म्हणजे मला मला ना त्यांचं काहीतरी चाललंय असं वाटतंय बघ आई. म्हणून आहे ना, म्हणून मला ना ती रिया नाही आवडत आणि <laughs> मला काहीच कळत नाही, म्हणून मला रडायला आलत आहे. मला इथं राहू पण नाही वाटत आहे. आणि शालिनी मला भांडली शालिनी ताई तर <laughs> मी कसं सांगू आता, मला मी मी नाही सांगू शकत जास्त काय आहे. मला घरातले सगळे बोलतात बाबा सोडले तर. शालिनी ताईचं माझं तर कधीच नाही जमलं. मी त्यांना एका मैत्रिणीसारखं बोलायचा प्रयत्न करते. मी मान्य करते की शालिनी ताईला मी हाणलं, चूक झाली माझ्याकडून, कारण ते मला तसे बोलले म्हणून माझा हात उचलला बघ आई.
मग मला काहीच कळत नाही आहे. मी तुझ्यासोबत येऊ का ग? येऊ का मी तुझ्यासोबत? मला नाही राहायचं इथं. माझा नवराच नाही राहिला माझा इथं, तर मी कुणासाठी राहू सांग ना आई. सुरमिशाला घ्यायला लागले तर सुरमिशीच बाबा म्हणतात माझ्या पुरीला हात लावू नको, माझ्या पुरीला अजिबात हात लावू नको म्हणतात ते. तुझी तू एकटी जा तिकडे कायमचीच. असं मला कधीच बोललं नाहीयेत, आताच बोलायला लागलेत. का बोलायला लागलेत? आता बायको आवडत नाहीये ना, बायकोची मैत्रीण आवडायला लागली ना आता ह्यांना, म्हणून असं बोलतात धडकी फट डायरेक्ट स्पष्ट माझ्या तोंडावर. काय करू सांग बरं मग आई मी? अ? तू चालल्यावर मला रडायला येणारच ना का आई? रश्मी रश्मी रडू नकोस, रडू नकोस हा. शालिनी जरा दोन मिनटं बाहेर जाशील का? हं? माझ्या पोरीसोबत बोलायचंय जरा. ज- गेली तर बरं होईल बाहेर जरा. रश्मी तू जर म्हणते ती जर खरं असेल ना तर मी आहे ना शोधून काढते नक्की रियाच्या मनात काय आहे, जावाई बापूच्या मनात काय आहे, ही हे माझ्याकडे आलं, मी शोधून काढते. आणि जावाई बापू जर परत जर गलत वागत असेल ना तर मी तुला आहे ना मी माहेरी कायमचं घेऊन जाते मी. आणि सुरमिशाला पण आहे ना तुझ्यापाशी कसं ती घेते तेच बघते मी. बाद झालं मग. हं? तू टेन्शन घेऊ नको. पण तरी पण असं वाटतंय तुझा गैरसमज झाला असेल. हं? थडकी फडकाय निर्णय घेऊ नकोस. ह्याचा सोक्ष मोक्ष लावते मी नक्की, खरं काय खोटं काय ते. टेन्शन घेऊ नको अजिबात तू. हं?
शालिनी बाळा काय झाले? काय इकडे बोलवलं मला? काय झालं काय नक्की? हं?
अरे सका मामा ऐक ना, ही रश्मी आणि रश्मीची आई ना आतमध्ये बोलत होती. रश्मी सांगायलाच तयार नाही. शा ती शांत आहे ना शांताबाई, शांताबाईला सगळं माहीत झालंय की रश्मी आहे ना ह्याच्या आधी तुम्ही सरप्राईज दिलं ना तुमच्या पोरीला, पण ह्याच्या आधी ना ते सगळं आहे ना रियाविषयी माझ्याविषयी हे सगळं भांडणं होती. तुम्ही यायच्या आधी ना रश्मीची सुरीची जोरदार भांडणं हे सगळं सगळं शांताबाईला माहीत झालंय. दोघी रडते ते आतमध्ये बसून सरी लई मला रडवते हा. शांताबाईला काय म्हणावं, लई पुरीला फुगवते काय. रश्मीच्या तर अक्षरशः ना तिचा संसार आहे ना आता आता पूर्ण मोडण्यातच जमाय बघच तू. शांताबाई ना सगळं त्यांना काहीतरी बोलत होती. मला म्हणले जा माझ्या पुरीला काहीतरी बोलायचं बाहेर जा म्हणले. बघच आता त्या शांताबाईला कळालंय की तिचा जावाई काय शेण खातोय म्हणून. आणि रश्मीला जर ते फोटो दाखवले का नाही, मग रश्मी तर अजून अजून तिला संसार मोडण्याचं सगळं हे आहे. तू बघच आता काय ते शांताबाईला म्हणावं रश्मीला म्हणावं माझा संसार मोडला काय तुम्ही हा, आणि माझ्या संसारची लय चिंता आहे मला. आता म्हणत होती र की जा रश्मी कशाला माहेरला राहती, तिकडं जा संजयकड. मी म्हटलं तुझ्या पोरीचा संसार टिकव म्हणलं आणि मग माझ्या संसाराकडे लक्ष दे म्हणलं. बघ आता तिची कशी जिरती आहे बघ. रश्मीने माझ्या हात उचलला ना, बघ आता तिच्या कर्माची शिक्षा कशी भेटते त्याला, बघच तू. ते सांगण्यासाठी तुला बोलवलंय मी.
लगा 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 काय सांगते शालिनी, वा वा मस्तच मस्तच. बघू आता सगळं त्या शांताबाईला माहीत झालंय ना तर बघू ना चार माणसात काय बोलते का तेच बघू आपण आता. का जाते निघून सनी. लय म्हणत होते ना चार माणसाला गोळा करते गोळा करते, मग आली ना मग गावातल्या चार माणसाला गोळा घेऊन बायांना घेऊन बोल की म्हणा आता हिंमत असेल तर. हं? तू टेन्शनच घेऊ नको. बरोबर चल, आपल्याला इथं कुणी बघितलं ना तर म्हणतील की आपलंच कट्ट कारस्थान आहे म्हणून. हं? चल चल माणसं थांबले ते, चल महाभारत बघायला आईच्या गावात, चल चल.
हो हो साका मामा चल.
अगं रश्मी, पण माझ्यासोबत येऊन सनी काय करणार आहे तू? हा, हे बघ, मी पण चाल ह्या सोक्ष मुक्ष लावते, खरं काय खोटं काय नक्की कळल. हा, नाही नाही, ते रियाला कसं काय कळा नाही, पण आपल्यासोबत असं झालंय म्हणल्यानंतर माझ्या प- पुरीच्या बेडरूममध्ये आणि माझ्याच पुरीच्या नवऱ्यासोबत आणि ते पण मिठी घालून, हं? तू जर म्हणत असेल तर ये ना बघू. हा जर तुझा संशय खरा ठरला तर तू टेन्शन घेऊ नको. मला काय करायचं ते मग बरोबर करते मग. हं? जावाय बापू मला शब्द दिला होता ना, मी असं परत कधीच नाही करणार आणि त्याच पुरीसोबत परत. हे बघ, माझ्यासोबत तू येऊ नकोस माहेरला लगेच. जावाय बापू कुणासोबत बोलत्यात, फोन कुणाचा येतोय, कुठं जात्यात कुठं नाही, ही तर राहूनच तुला लक्ष द्यायला येईल. हं? मला फोन कर मग नक्की आणि त्यांचं फोन चेक कर, नक्की कळेल आपल्याला खरं काय खोटं काय ते. टेन्शन घेऊ नको. हं? चल, सगळे बाहेर माणसं थांबले ते, अजिबात टेन्शन घेऊ नको तू. अगं आई, पण तू म्हणते की मी ह्यांना मोबाईल चेक कर, ह्यांच्यावर लक्ष देऊ, मी तेवढंच करू का सांग ना? मला घरातलं किती सकाळपासून उठल्यापासून काम असतंय. ह्यांच्या फोनवर कुणाचं फोन येतात कुणाचं नाही येत. ही मित्राचं फोन म्हणून सनी जी बाहेर जातात ना, चार चार तास पाच पाच तास येतच नाही, दिवस दिवसभर येत नाही येत. कसं ह्यांना फोन केला तर मी इकडंच आहे तिकडंच आहे कामात आहे असं म्हणतात ते. कसं लक्ष देऊ सांग ना? घरात तर वेळेवर काम नाही झालं, वेळेवर स्वयंपाक ना- नाही झाला की लगेच ती शालिनी आणि सासू मला काय बाय काय बाय बोलतात. सासऱ्याला पण टायमाला जेवायला लागतं, सगळं सगळं मलाच करावं लागतंय. सुरमिशाचं पण मलाच करावं लागतंय. जशी मी इथं आली ना, मोलकरीण म्हणून आल्यासारखं मला इथं वागवतात. म्हणून मला असं वाटतं गेलं ते नवरा बिवरा, मला संसारच करायचा नाहीये, मला तुझ्यासोबत यायचं असं वाटतं बघ आई. मी कंटाळली ह्यांच्या त्रासांना, लय त्रास देतात बघ, माहितीये का? म्हणून नको वाटतंय मला इथं राहायला. माझ्या नवऱ्याला जर खरंच आहे ना तुझ्या जावायला मला फसवायचंच असेल तर ते कसं पण फसवून मला, आणि जर त्याला फसवायचं नसेल तर नाही फसवणार ना गाई. मी कवर लक्ष देऊ त्यांच्या मोबाईलकडे, कुणासोबत बोलतायत कुणासोबत नाही, कुठं जात्यात. मला नाही द्यायचं हे लक्ष, मरू दे तिकडं. हे बघ बाळा, रडू नकोस आणि कसलं टेन्शन घेऊ नको. बाहेर चल, बाहेर बोलते मी. हं? जे काय बोलायचं आहे ना जावाय बापला पण जरा बोलते, स्पष्ट काय बोलू शकत नाहीये मी. जाऊ दे, एवढं आठ आठ दहा दिवस जाऊ दे. बघ तुला आहे ना जर खरंच लय जास्त संशय तुझा वाढला का नाही, खरं जावाय बापू चुकीचं असेल हे असेल तर तुझ्या सासऱ्याला फोन करून मी बोलल काय येते तुझ्या सासऱ्याला आणि जावायला, आणि तू पण ये माझ्यासोबत तिकडं. हं? बोलू आपण काय बोलायचं. हे शालिनी समोर, हे तुझ्या सासूसमोर काय बोलायची गरज नाही. त्यातमध्ये अजून काय म्हणतात ना, आगीत तेल टाकणारी हाय येत ह्या बाया, तु- हे तुझी सासून ती ननन म्हणणारी. हं? चल बाहेर, तू अजिबात टेन्शन घेऊ नको आणि संसार तुझा चांगला होईल. मला नाही वाटत जावाय बाप्पा असं करतील, पण तू म्हणते ना बेडरूममध्ये दोघं तू बघितलं मिठी घातलेलं, ही कसं असतं कधी कधी आपलं डोळं पण आपल्याला धोका देतात. हं? जे डोळ्याने बघितलं असतं ना ते पण कधी कधी खरं नसतंय. ह्याचं पण थोडंसं हे कर. चल बाहेर चल, रडू बिडू नकोस, चल बाहेर.
अं, सुरेश आहे येईन बायला रश्मीला बोलव मग.
बाबा येते ते, मी आताच बोलवलं, येते ते.
ये बाई इन बाई जावाई बापू. हे बघा, आम्ही आहे ना आमच्या पुरीला मग सरप्राईज द्यायला आलो होतो, पण अं, रश्मी जरा थोडी दुःखी वाटते. आता नणंद भाऊजाईचे थोडी होत्यात भांडणं, हे माझ्या पोरीकडून पण काय चुकत असं, पण अं, मला असं वाटतंय बघा तुम्ही सगळ्यांनी सम समजून घ्या माझ्या पोरीला. हं? कसं आहे आता ती ठेव का तिने लाडात वाढलेली ती, तिने कधी एवढं घरातलं काम नाही केलं, पण जसं लग्न झालंय का नाही तसं तिला अक्षरशः सगळी कामं शिकली ती. स्वयंपाक सुद्धा येत नव्हता नीटनेटका, पण ती शिकली का नाही? हं? सगळं अं, चकाचक करते का नाही सांगा बरं? काय हो इन बाई, करते का नाही माझी पोरगी चकाचक? तर मला असं वाटतंय तुम्ही जसं तुमच्या पोरीवर प्रेम करता का नाही तसं माझ्या पोरीवर प्रेम करा. जावाय बापू, काय चुकतंय का माझ्या पोरीचं? हं?
तुला काय येईन बाई असे का बोलायला लागले ते? रश्मीला सांगू नको म्हटलं होतं आपल्या घरातले भांडणं सांगितले का काय? हा अं, नाही नाही येईन बाई, तसं काय नाही, तुमचा काय गैरसमज झाला असेल. ते कसं आहे, आमची सुनबाई काम करते, तिला म्हणलं ना थोडा आराम करत जा, पुरीला बघत जा म्हणलं, पण ती काय ऐकतच नाही आमचं बघा. तरी सांगतो तुम्ही काय चिंता करू नका, मी सांगितलं ना माझ्या शालेनं एवढं प्रेम नाही करत एवढं शाल आमच्या सुनबाईची काळजी घेतो आम्ही. हं? तुम्ही काय काळजी करू नका, बिंदास जावा तुम्ही. हं? आणि फोन बिन तर तुमचा चालू असतोच आहे की, काहीच काळजी करू नका, तिला कसलं काय दुःख होणार नाही काय ना, मी आहे ना. हा टेन्शन घेऊ नका.
ओ आई, तुम्ही आहे ना, तुम्ही घरात आहे समजूतदार म्हणून तर आहे ना आतापर्यंत माझी पोरगी राहिली आहे. माझ्या रश्मीच्या जागेवर दुसरी पोरगी असते का नाही, तुम्हाला खरं सांगते मी, खरंच अवघड होतं संसार करायचं जावाय बापूचा. मग तुमच्या पोराचा संसार होणं अवघड होतं. जावाय बापू काय माहिती आहे का, चुका होत्यात आधी ही आहे का नाही, आधी पण तुमच्याकडून लय चुका ही झाल्या होत्या, पण आम्हाला असं वाटतं माझ्या पोरीला समजून घ्या, पहिल्यासारखं ही काय असं काय चुका करू नका. नाही करणार माहिती आहे मला, विश्वास आहे, पण तरी सुद्धा असं सांगते हो मी तुम्हाला. आई अगं कोणीच काय नाही, मी मी आनंदी म्हणलं ना, अगं थोडं स्वयंपाक हे केलं ना तर उन्हाचं थोडं गरम होत होतं म्हणून मी थोडंसं दुःख वाटत होतं. हां असं काय नाही. बरं आई बाबा उन्हाच्या आधी जावं बरं तुम्ही, परत लय ऊन लागेल तुम्हाला. हं? अं, जावा उन्हाच्या आधी मग. अगं रिया तुला राहा म्हणलं तर तू तर राहिलीच नाही बाया, तुझ्या मम्मीला फोन करून सांगितलं असतं ना मी दोन चार दिवस राहते ठेवून घेते म्हणून रियाला, राहा की अगं. वा किती नाटकं करते रियाचं, तर आतमध्ये आईला म्हणत होती लय राग येतो, आणि आता राहा म्हणते वरच्या वरच्या मनाची. खरंच किती आतल्या गाठीची. हं, मला माहिती आहे रश्मी खूप दुःखी तू, तुला रिया आवडत नाही, पण त्याचा सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय मी पण गप्प बसणार नाही. अगं नाही नाही, तिच्या मम्मीचा फोन आला होता, तिला गोळ्या औषध तिकडं आहेत, तिच्या साड्याही तिकडं आहेत. मस्त रश्मी म्हणते तुझ्या साड्या नेसायच, पण जाऊ दे आता कसं आहे ते आदित्यही फोन करतोय हे त्याच्यामुळं. हं? जाऊ दे आता तुझ्या तुझा संसार, रियाचा रिया संसार, भेटली गाठ ही पडली, आता काय राहण्यासाठी असते तेव्हा. हं? काळजी घे, निघतो आम्ही मग. हां जावाय बापू घ्या काळजी माझ्या पुरीची, मग तुमच्याकडून अपेक्षा लई आहे माझ्या पुरीला सुखात ठेवसाल म्हणून सनी. आई घेतेत काळजी. हं? बाबा व्यवस्थित जावा आणि गोळ्या औषध घ्या. आई जावा, पोचल्यावर फोन करा आणि उन्हाच्या आधी जावा. हं? सुरमिशाला झोपून आली मी, झोपली आता, आणि काळजी करू नका माझी. हं? बरं बरं तुझी काळजी घे. हं? ई बाई इन बाई निघतो आम्ही.
हो हो येईन बाई, जावा जावा व्यवस्थित जावा.
घे काळजी, चिंता करू नकोस, हाय मी. हं, ठीक आहे, चला रिया चला, उशीर होईल मग.
रश्मी जा ना, सुरमेशी उठेल मग हं? जा, ती बेडवर ठेवलं ना तिला खाली बिली पडून, जा जा पटकन मग. हा अं, ह्यांना वाटं लावतो मी आणि येतो मग लगेच, जा मग.
हो हो ठीक आहे, जातो आम्ही पण. अं, रश्मी काळजी घे मग. हां निघू का? हो हो रिया, तू पण काळजी घे.
अं, जा मग जा रश्मी. हं? घालवतो ह्यांना ह्यांना ऊन होतंय ना, उन्हाच्या आधी जाऊ दे त्यांना मग. जा फटकन, सुरमेशी उठेल जा. चालेल ना ताई, तेवढी माझ्या गाडीची चावी आण गं, घरातच राहिली अगं. आण ना तेवढी, ह्यांना घालवतो आणि ते मित्राचा फोन आला होता तिकडे जाऊन येतो जरा, चावी आण ना.
अं, बरं दाजी निघू का मग? घ्या काळजी. रश्मी बिचारी तिलाही काम करते अहो, एवढा जणांचा स्वयंपाक केला बिचारीने, सगळ्यांना किती छान स्वयंपाक करून घातला जेवायला. हं? घ्या रश्मीची काळजी, परत सुरमीची तुमची सगळ्यांची काळजी घ्या. अहो मस्त म्हणले होतं मी राहावं इथं दोन चार दिवस, पण नाही अहो दाजी, मम्मीचा फोन आला ना त्यामुळे जावंच लागेल मला.
काय अगं रिया, रिया पहिली गोष्ट मला दाजी म्हणू नको, सुरेश म्हणत जा. दाजी बिजी लय कसं तरी वाटतंय, सुरेश म्हणत जा. मी पण काय एवढं हे नाही, आपलं आपण मित्र मैत्रीण आहे का नाही? हा तू माझी चांगली मैत्रीण, मी तुझा चांगला मित्र, मग सुरेशच म्हणत जा मला. आणि तू चार दिवस राहिली असते ना तर मला बरं वाटलं असतं, राहायचं असतं ना. फोन कर ना, वाटलंस मी तुझ्या मम्मीसोबत बोलतो, नाही तर रश्मी म्हणले ना मम्मीसोबत बोलते म्हणून सनी. राहणार का चार दिवस? हं? बरं वाटेल मला पण लई.
हो नाही नाही, म्हणजे कसं आहे की माझ्या पण गोळ्या औषध वगैरे तिकडे चालू आहेत ना, त्याच्यामुळं मला पण म्हणजे नको कशाला उगाच. ठीक आहे जाऊ दे दाजी, येते मी. सॉरी सुरेश, अ, येते मी. हं? आणि काळजी घ्या. माझी बेस्ट फ्रेंड रश्मी ना बिचारी किती अं, हे झाली आहे, तिला जरा थोडी काळजी घेऊन खायला लावत जावा ना, किती बिचारी वाळून गेली आहे. काय तुम्ही पण. ठीक आहे चला मग येते मी, बाय.
बरं बरं, अं, फोन फोन करतो मी तुला मग. हां फोन उचल काय, उगाच गैरसमज नको घेऊ करून घेऊ, तुला हे बरं वाटतं म्हणून. हां काळजी घे तू, टेन्शन घेऊ नको. हं? मी आहे ना तुला, कधी पण फोन कर मला.
जावाय बापू काय बोलायचं राहिलंय का? झालं असेल तर अं, जाऊ का मग आम्ही? रिया चल की ग, गाडीत बसलं जाऊन सगळे. गाडीत उतरून आली मी, म्हणलं बाया रिया राहिली बाया म्हणून मला असं वाटलं रश्मीकडेच गेली काय बोलायला. चल चल उशीर होतोय आपल्याला, चल. हो शांता काकू चला, अ, येते मी, बाय.
मामी एक मिनटं मामी.
काय हो जावाय बापू बोला की, का काय झालं?
अं, नाही नाही मामी, म्हणजे कसं आहे की रश्मीला लई मनापासून असं वाटत होतं की रियाने इथं राहावं दोन चार दिवस ही, पण अं, रियाच्या आईचा फोन आला ना तर अं, रश्मी म्हणत होती की मी तुझ्या मम्मीला बोलते, तू राहा इथं दोन चार दिवस. पण रियाला फोन आला त्यामुळं रियाला पण राहायची इच्छा होती, पण अं, तिच्या मम्मीचा फोन आला. तर अं, तुम्ही तिच्या मम्मीला फोन करून सांगा ना की रिया दोन चार दिवसांनी येईल म्हणून सनी, कारण अं, रश्मीला पण बरं वाटेल ना म्हणून म्हणलं, बाकी काय नाही.
रश्मीला का तुम्हाला जावाय बापू? रिया राहिल्यावर नक्की कोणाला बरं वाटेल? रश्मीला बरं वाटेल का तुम्हाला बरं वाटेल नक्की? हं? खरं कोणाला बरं वाटेल?
आईला मामी कशा बोलायला लागले ते? रश्मीने काय सांगितलं का काय कान भरलं? अ, अं, काय बोलताय मामी तुम्ही? म्हणजे रश्मीची मैत्रीण आहे हो. रश्मी तिला सारखं म्हणत होते ना, रिया तू राहा दोन चार दिवस, राहा दोन दोन चार दिवस, म्हणून मी म्हणलं. बाकी मला का मला का चांगलं वाटलं रिया राहिली म्हणून? माझा तिचा काय संबंध आहे मामी? तुम्ही काय बोलताय? तिच्यासोबत जे काय देवाने केलंय त्याबद्दल तिला चांगलं वाटावं किंवा रश्मीला चांगलं वाटावं म्हणून मी बोललो.
तेच म्हणते मी जावाय बापू, तसं असेल तर चांगलीच गोष्ट आहे. हं? काय माहिती आहे का, रिया रिया आहे ना, तिच्या आयुष्यात काय काय केलंय ते आम्हाला माहीतच आहे, पण पहिले दिवस नको ना पुढे यायला, म्हणून मी तेच म्हणते. तुमच्या मनात तसं काय नसेल, रियाच्या मनात काय नसेल, सगळं सगळ्या गोष्टी असतात आहे. काय गोष्टी गै गैरसमज पण होऊ शकतात, आहे का नाही? हं? म्हणून तेच म्हणते, माझ्या पुरीकडे लक्ष द्या. तुम्हाला सोन्यासारखी एक पोरगी झाली, बायको सोन्यासारखी आहे, संसाराकडे चांगलं लक्ष द्या. हं? चला येऊ का मग?
काय ही म्हातारी मला बोलून काय गेली? धमकी दिली का काय? का हिला काय कळाले? आणि तसं काहीच नाही ना, उगाच काय रश्मीने सांगितलं काय?
काय रे सुरेश, काय झालं? काय विचार करतोय?
अं, काय नाही शालिनी ताई, असंच अं, काय नाही.
अरे सुरेश, ऐकलं मी shantabai तुला काहीतरी बोलली म्हणून सनी. हं? shantabaiला म्हणा एवढी हिंमत होती तर माझ्या आईबापासमोर सगळ्या माणसांसमोर बोलायचं ना. हा, एकटाच कशाला माझ्या भावाला बोलते? काय नाही रे सुरेश, हे रश्मीने कान भरलं फक्त आईचं, आणि लगे आईने पण लगे विश्वास ठेवला. अरे असे बोलत होते ना, तो चांगल्या मनाने म्हणला ना की त्या आईला फोन करा, रियाला राहायची इच्छा आहे, रश्मीसाठीच बोलला ना. पण बघितलं का कशी तुला अक्षरशः धमकी घ्या- दिल्यावानी केलं तिने. धमकी दिली तुला उघड उघड तुझ्या तोंडावर धमकी. आणि हे सगळं रश्मीने सांगितलंय. दोघी मायलेकी लेकीला अं, दोघी मायलेकी ना तुझ्यावर संशय घेतात आहे बघ. आणि ही रश्मीला काय पाहिजे ना, आपल्या नवऱ्याची इज्जत कशी राखावी कशी नाही म्हणून सनी.
नाही नाही शालिनी ताई, तू बरोबर बोलती. ही रश्मीचं तोंड लई अं, बोलायला लागली आजकाल. तिच्या माहेरला पण राहिलं तर त्या रियावर संशय घेते आणि हिथं पण अक्षरशः ही करते. नाही नाही, ही shantabaiचं कान ह्या रश्मीनेच भरलेलं दिसते, म्हणूनच अशी मला बोलली की पहिले दिवस अण्णा कान हिन. हा, हिला काय माहीत बरं? रियासोबत नॉर्मली बोलत होतो तुला का ती किती आतून तुटली या, तिच्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून द्यायला लागली ती रिया म्हणणार माहितीये का? मग आता तिला कुणाच तरी गरज आहे का ना बिचारीला? हा, म्हणून सनी बिचारीला सहारा देतोय तर ही रश्मी जळती माझ्यावर बघ, बाकी काय सुद्धा नाही. आणि ही तिची आई पण तसलीच.
जाऊ दे सुरेश, तुझी बहीण आहे ना तुझ्या साईडनी, तुझी बायको तुझ्या साईडनी नाही आहे, मला चांगलं कळालंय. जशी ती माहेरून आली का नाही तशी ती अं, तुला कोण साडवणीच करते बघ. आईला घरात मी होते, तुला माहीत नाही, तो इथं बाहेर होता. आईला सगळं सांगितलंय की तुझा जावाई असा करतो, त्याचा लफडा आहे, त्याचा आणि रियाचं काहीतरी चाललंय, हे सगळं माझ्या कानाने ऐकलंय माहिती आहे का? आणि तुला माहीत नाही अजून लय काय काय सांगायचं रश्मीविषयी. तुला म्हणतो का नाही माझी बायको माझी बायको, तुझं डोळं उघड जरा, तुझी जी काय डोळ्यावरची पट्टी आहे ना ती निघली पाहिजे. शेवटी कसं आहे माहिती आहे का, माझ्या भावाला फसवणार अं, कुणी असलं तर कुणी असू दे, मग मला काय खपणार आहे का ते? हं?
चल घरात, मी तुला सगळं सविस्तर सांगते आणि आता नाही सांगत, न- सांगते तुला एक दोन दिवसांनी की तुझ्या बायकोनी त्या तुझ्या सासूला काय काय सांगितलंय म्हणून. लय कान भरवल्यात काय काय म्हणून तुझ्यावर आहे ना नजर ठेवून आहे, नजर ठेवून दोघी सुद्धा. म्हणून म्हणते सुधरून राहा जरा. ती रिया एवढी चांगली, रियाच्या तुझ्या मनात काहीच नाहीये, पण त्यांच्या मनात रश्मीच्या आणि तिच्या आईच्या मनात आहे ना लय काय काय आलंय माहिती आहे का?
नाही शालिनी ताई, रश्मीला बाबा काय सांगितलं होतं बाबांनी की पाहुण्या रावळ्याला असं काहीच सांगायचं नाही. आणि बाबा मेन काय म्हणलं की त- रश्मीला म्हणलं तुझ्या आईबापाला काहीच सांगू नको, त्यांना टेन्शन येईल म्हणून. म्हणजे बाबांनी तिच्या आईबापाची काळजी की अं, काळजी होती म्हणून सांगितलं, बाबाचं सुद्धा ऐकलं नाही. हा म्हणजे रश्मीला जे सांगायचं होतं तेवढं सांगितलंच ना म्हणजे. हा नाही नाही मला फक्त मी आता आहे ना रश्मीने जर काही सांगितलं असेल ना तिच्या आईला तर मी रश्मीला विचारणार आहे सांगितलं का. रश्मी जर म्हणले ना सांगितलं, मग बाबांना म्हणतो बाबा तुमचीच तुम्ही लय म्हणता ना सुनबाई सुनबाई सुन सुनाने बघा तुमच्या शब्दाला किंमत दिली का, तुमचा शब्द कचऱ्यात मिसळाय तिने सगळं तिच्या आईवडिलाला सांगितलं, विचार म्हणतो तुमच्या सुनाला तोंडावर. ही जर खरं असेल ना मला फक्त रश्मीला विचारू दे की तू तुझ्या आईला खरंच सांगितलंय का म्हणून हे.
हे बघ सुरेश, आता नको भांडणं करू, बाबांना नको टेन्शन देऊ आता. हं? जाऊ दे. रश्मीने सांगितलं मी म्हणजे तुला माझ्यावर विश्वास नाही आहे का? मी सांगते ना तुझ्या बायकोने सगळं सांगितलंय म्हणून सनी. काय म्हणजे तू रश्मीला विचारणार, मग ती म्हणणार तुला सांगितलं, तेव्हाच तुझा विश्वास बसणार का? म्हणजे मी एवढं गळा तोडून सांगते तुला, हे सगळं खोटं वाटतंय का? जाऊ दे बाबा, मी काय तुला सांगतच नाही, जाऊ दे.
आ- अगं तसं नाही शालिनी ताई, म्हणजे तू म्हणते तर खरंच असेल ग, पण रश्मी पण बघू दे ना मला खरं बोलते का खोटं बोलते हे कळू दे ना मला, म्हणून विचारायचंय ग. असं नाही की मी तुझ्यावर विश्वास ठेवत नाही म्हणून. रश्मीची लय नाटकं झाले ते आता, नाही तिची नाटकं झाले ते आता, मला नाही वाटत की तिचं आणि माझं जमल म्हणून सनी आती करायला लागली ती आता. अहो, माझं जाऊ दे ग, माझ्या शब्दाला किंमत नको करू दे, पण सासरा एवढं जीव लावतोय त्या सासऱ्या सुद्धा शब्दाला किंमत नाहीये. हा बाई का कोण आहे ही?
हम्म, सुरेश लवकर डोळं उघडलं बाबा तुझं. पण सुरेश तू पण किती नालायक भाऊ आहे रे माझा. हा तू म्हणतो की माझ्या मनात काय नाही काय नाही, आणि रिया तुला अजून पण आवडते सुरेश, मला चांगलं माहिती आहे. त्या रियाच्या मनात नसेल किंवा असेल मला माहीत नाही, पण सुरेश तुझ्या मनामध्ये आहे ना ते रिया आहे आणि ते रिया तुला अजून पण आवडते हे मला कळालंय आता. अरे सुरेश, मस्त मी र- रश्मीच्या विरोधात असं तुझ्या साईडने बोलते मी, पण रश्मीचं बरोबर आहे. रश्मीचं जे संशय आहे ना रियाविषयी तू खरा ठरवतोय बघ. जाऊ दे मरू दे, कुठं ती रश्मी लई चांगली आहे. माझ्या आई आईविषयी किती कटकारस्थान केलं, माझ्याविषयी किती काय केलं, त्यावेळेस लय हसा येत होतं. मी जेव्हा रडत होते त्यावेळेस तुम्हाला लय हसा येत होतं ना, मग आता भोगा तुमच्या कर्माची शिक्षा, असंच पाहिजे. मग काय म्हणता माझ्या बहिणीनं आणि भावांनो, शालिनी नाव आहे माझं, शालिनी आवडते ना मी तुम्हाला? मला कमेंट करा बरं, शालिनी कुणाला आवडते आणि कुणाला नाही आवडत म्हणून सनी, मला पण कळल ना तुम्ही माझ्यावर किती प्रेम करताय आणि किती नाही म्हणून सनी. हं? आवडत असेल तरी कमेंट करा आणि नाही आवडत असेल ना तरी पण कमेंट करा, मला कळल ना मी तुमची किती जीवलग. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना मनापासून धन्यवाद.